अंबरनाथमध्ये हत्येच्या आरोपीला राष्ट्रवादीच्या पायघड्या. डी मोहनला अजित पवार गटाचं शहराध्यक्षपद, तर जिल्हाध्यक्षांकडून नियुक्तीला स्थगिती. मनसेचे अंबरनाथ शहर उपाध्यक्ष राकेश पाटील यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी डी मोहन यानं राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश केला आणि त्याला थेट शहराध्यक्षपद देण्यात आलं. मात्र यानंतर दुसऱ्याच दिवशी जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी या नियुक्तीला स्थगिती दिली. मनसेचे शहर उपाध्यक्ष राकेश पाटील यांची 2020 साली हत्या झाली होती. या प्रकरणात प्रमुख आरोपी डी मोहन यांच्यासह इतर आरोपींना अटक झाली होती. या आरोपींना आता न्यायालयानं जामिनावर सोडलं असून यानंतर प्रमुख आरोपी डी मोहन याने थेट राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करत अंबरनाथ शहराध्यक्षपद मिळवलं. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि माजी खासदार जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्या उपस्थितीत त्याला नियुक्तीपत्र देण्यात आलं. मात्र यामुळे अंबरनाथमध्ये मोठी खळबळ उडाली. पक्षप्रवेश करताना त्यांच्या गुन्ह्याची माहिती पक्षाला नव्हती का, असा प्रश्न उपस्थित झाला. मात्र यानंतर दुसऱ्याच दिवशी लगेचच या नियुक्तीला स्थगिती देण्यात आल्याचं जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी जाहीर केलंय. Bureau report, AB Fast News, Ambernath.